कुठल्याही व्यवसायामध्ये कोण किती प्रगती करतो किंवा किती पैसे कमावतो हे महत्वाचं नसतं. आपल्या व्यवसायातून सामाजिक उत्तरदायित्व निभावत समाजासाठी कोण किती कामं पडतं हे पाहणं महत्वाचं असतं. मग तो सेवाभाव असो, संप्रदाय असो किंवा धर्मकार्य असो किंवा समाजकार्य असो, असे आपला वैद्यकीय व्यवसाय सांभाळून प्रत्येक गोष्टीत हिरवीनं पुढे येणारे कुटुंब म्हणजे मोप तालुका रिसोड येथील डॉक्टर.
तर
समाजसेवेचा आव्हानून राजकारणामध्ये अनेक जण येतात आणि आपल्या समाजाला लुटतात. मात्र राजकारणापासून अलिप्त राहून आपल्या व्यवसायाला सोडून सामाजिक, धार्मिक, सांप्रदायिक अंगानं सतत कुठले ना कुठलं कार्य सुरू ठेवणारे हे कुटुंब, त्यांच्या सेवा कार्यानं तब्बल पंचावन्न वर्षांचा टप्पा गाठला. बगडे कुटुंबातील डॉक्टर ब्रिजमोहन बिसनलाल बगडे यांनी मोप येथे आपला छोटासा दवाखाना सुरू केला होता. त्याची आता प्रशस्त हॉस्पिटलमध्ये रूपांतर झालं. गोरगरीब अडचणीमध्ये सापडलेल्या रुग्णांकडे पैसे असतील नसतील त्यांना उपचार देणं आणि त्यांच्या या पुण्य कामानं त्यांच्या हाताला यशही येतं. त्यामुळे या ठिकाणी रुग्णांची सतत गर्दी असते. त्यामध्ये गोरगरीब पैसे असलेल्या नसलेल्या रुग्णसेवेत सोबत रोज समाजासाठी आपण काहीतरी केलं पाहिजे या भावनेतून चव्वेचाळीस वर्षापूर्वी गजानन महाराज संस्थांची स्थापना केली आणि त्यातून अखंड अन्नदान, विवाह सोहळे आणि विविध लोक उपयोगी समाज आणि डॉक्टर मुनेश बगडे आणि त्यांच्या पत्नी डॉक्टर सौ सोयी सुविधांसह प्रसूतीगृहासह मोप सारख्या खेड्यात सर्व सोयीयुक्त आपले हॉस्पिटल सुरू केलं आहे.
आधुनिक मने.
अशा या परिवारातील डॉक्टर मुनेश बगडे यांचा वाढदिवस, त्यानिमित्त सामाजिक उत्तरदायित्वाच्या भावनेतून व्यवसाय जोपासणाऱ्या या व्यक्तीला वाढदिवसाच्या कोटी कोटी शुभेच्छा.